पोलिसांची कमाल, गुन्हा दाखल होण्यापूर्वीच हरवलेले सोने 25 मिनिटात केले परत. पोलिसांच्या कामावर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. मात्र वैराग पोलिसांनी एक अशी कामगिरी केली आहे ज्यामुळे पोलिसांबद्दलचा आदर वाढला आहे. सोमवारी वैराग पोलिसांनी एका महिलेची हरवलेली सोन्याची पर्स अवघ्या 25 मिनिटात शोधून तिला परत केली. विशेष म्हणजे यासाठी कोणताही गुन्हा दाखल झाला नव्हता. रातंजन येथील विमल देशमुख या सोने खरेदी करण्यासाठी वैरागमध्ये आल्या होत्या. त्यांनी सुमारे 30,000 रुपयांचे दागिने खरेदी केले, मात्र घाई गडबडीत त्यांची सोन्याची पर्स हरवली. पर्स हरवल्याचे लक्षात येताच त्या घाबरून पोलीस ठाण्यात गेल्या. ठाणे अंमलदार उमेश कंगले यांनी तात्काळ यांची दखल घेतली. उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव आणि डीबी पथकातील आकाश पवार यांनी लगेचच तपास सुरू केला. त्यांनी CCTV footage तपासले आणि अचूक मागोवा घेत केवळ 25 मिनिटात हरवलेली पर्स शोधून काढली. पोलिसांनी ही पर्स विमल देशमुख यांना परत केली. अचानक हरवलेले दागिने इतक्या कमी वेळात परत मिळाल्याने देशमुख यांना आनंद झाला आणि त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार मानले. या घटनेने वैराग पोलिसांची कार्यक्षमता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे.
मी इमल देशमुख इमल काकासाहेब देशमुख, रत्नांजन राहणार. मी वैरागमध्ये आले, ते सोनं घेतलं होतं. माझं पाकिट हरवलं. मग मी पोलीस स्टेशनला आले लगेच. आल्याबरोबर त्याने शोध लावून माझ्या सोनं माझ्या हातात पोच केलं.